हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे श्री रामनवमी. तर आज छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळची. छान माझ्या मुलीने अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे बाहेर, तुम्ही पाहू शकता. तर आता सकाळी सकाळी मी काय करत आहे तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये की आज रामनवमी आहे. तर म्हटलं चला आज खीरीचा प्रसाद बनवूयात देवासाठी वगैरे असं. तर मी इथे खीर घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खीर माझी अख्ख्या गव्हाची खीर आहे ही. मी सडून गावाकडूनच एकत्र असं एकदमच घेऊन येते, किलो दोन किलो वगैरे अशी. तर ही सडलेली खीर आहे आणि मग त्याला मी वाळवून असं छान ठेवून दिलेलं होतं डब्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता, तर ही अख्ख्या गव्हाचीच खीर आहे सडलेली. तुम्ही हे अशी करता का हेही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे मी खीर बनवत आहे. खीरीची रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर अशी पाणी मी एका साईडला पातेल्यामध्ये उकळायला ठेवलं होतं आणि कुकरमध्ये वेगळं ठेवलं होतं. कुकरमध्ये मी पाणी दोन तीन ग्लास ठेवलं उकळण्यासाठी आणि पातेल्यातही ठेवलं आणि स्वच्छ खीर पाकडून घेतली. आणि त्यानंतर मग पातेल्यात जे उकळायला पाणी ठेवलं होतं त्या उकळत्या पाण्यानं दोन तीन वेळा असं छान स्वच्छ असं मी खीर धुवून घेतले आणि आपल्या कुकरमध्ये जे पाणी उकळलं होतं त्याच्यामध्ये मी ती टाकून दिलेले आहेत गहू खिरीचे. आणि ते शिजेपर्यंत चार पाच शिट्ट्या मंद गॅस करून असं आपल्याला घ्यायचे आहे. तोपर्यंत पूजा इथे सुंदर अशी आपली पूजा ही इथे झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं पूजा आणि रांगोळी छान असं सुंदर केले की खूप छान वाटतं. मग अधूनमधून खिरीकडेही लक्ष देत होते. तर मग आता थोडं पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर म्हटलं आताच आपण थोडं कुकरला थंड होऊ देऊ आणि नंतर आपण चेक करून पाहू की आपली हे गहू खीर किती शिजली आहे. तर मी थंड झाल्याच्या नंतर असं खीर बघ पाहू शकता तुम्ही की थोडीशी आणखीन आपली खीर शिजायची बाकी आहे. तर म्हटलं चला आता ह्याला थोडंसं आणखीन आपण गरम पाणी करून याच्यामध्ये टाकूयात. मग इथं मी साईडला आणखीन पाणी गरम करायला ठेवलं आणि अर्धा ग्लास आणि त्याच्यामध्ये टाकून घेतलं कुकरमध्ये आणि लगेच मी घा झाकण लावून आणखीन तीन शिट्ट्या करून घेतल्या. तोपर्यंत आपली पुढची खिरीची तयारी सुरू आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे खीर एक वाटी मोठ्या वाटीने मी खीर शिजायला ठेवली होती. तर इथे मी गूळ बारीक करून घेत आहे आणि ही कॅरीबॅगमध्येच असं जाड प्लास्टिक आहे आणि त्याच्यामध्येच मी हे बारीक करून घेत आहे, जेणेकरून आपला ओटाही खराब होणार नाही आणि ज्याच्याने आपण फोडतो तेही खराब होत नाही. अशा पद्धतीने मी याच्यामध्येच खीर असं सॉरी गूळ फोडून घेत आहे खिरीसाठीचा. तर असं छान आपला गूळ फोडून होत आहे तोपर्यंत तिकडे खीर ही आपली राहिलेली शिजून निघत आहे. अशा पद्धतीने मी गूळ बारीक करून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ज्या वाटीने आपण गहू घेतलेले आहेत खिरीचे त्याच वाटीने मोजून तेवढाच आपल्याला गूळही इथे घ्यायचा आहे. तोपर्यंत म्हटलं आपण थोडंसं आता खिरीमध्ये जे टाकायचं आहे सर्व साहित्य तयार करून घ्यायचं. तर इथं मी खोबरं असं बारीक असं चिरून घेत आहे, पातळ पातळ असे काप करत आहे खोबऱ्याचे पण. खूप छान लागतं खिरीमध्ये हे खोबरं टाकलं की. तुम्ही खारीकही भिजवून टाकू शकता. थोडा वेळ अगोदर शिजायला टाकले की तेव्हाच आपण खारीक भिजायला ठेवायची आणि ते खारकीचे पण असे पातळ पातळ काप करून टाकू शकता, बदामाचे पण. पण मी आज इथे फक्त हेच ख खोबरंच टाकणार आहे. असे पातळ काप केले आहेत खोबऱ्याचे, तुम्ही पाहू शकता. ह्या वाटीनेच मी गहू घेतले होते ते खिरीचे आणि त्याच वाटीने मी आता गूळही घेत आहे. तर जेवढं आपलं प्रमाण आहे तेवढंच घ्यायचं म्हणजे बरोबर होतं. आणि जास्त गोड हवं असेल तर तुम्ही आणखीन थोडंसं जास्त वाढवू शकता. मी इथे विलायची पूडही करून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपली खीर आता इथे शिजली आहे का नाही आपण परत एकदा चेक करू. अशा दोन तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर थोडंसं कुकर थंड झाल्याच्या नंतर थोडीशी वाफ होती काढून घेत होते मी. आणि आता आपण चेक करणार आहोत की आपली खीर अजून शिजली आहे की नाही. असं अधूनमधून आपल्याला थोडा वेळ करावं लागतं, कारण अख्ख्या गव्हाची खीर आहे म्हणून थोडंसं आपल्याला कष्ट घ्यावे लागते. तर तुम्ही पाहू शकता आपली छान अशी खीर इथे शिजलेली आहे. वाफेमुळे तुम्हाला जास्त असं लक्षात येत नसेल, पण गरम होते आणि मला थोडीशी घाई पण होती, मंदिरात पण जायचं होतं, म्हणून म्हटलं चला लवकर लवकर आपली खीर शिजून झाली की देवाला नैवेद्य दाखवावा आणि आपल्याला मंदिरात पण जायचं आहे. तर अशा पद्धतीने खीर शिजली आहे आणि पाणी असेल तर काढून घ्यायचं, नसेल तर काही प्रश्नच नाही. मग असं छान असं आपली खीर आपण फेटून घ्यायची. गावाकडे तर असं तवलीत शिजवतात आणि चुलीवर मस्त गौरीच्या हारावर, पण आपण इथे आता गॅसवर शिजवली आणि कुकरमध्ये तर थोडीशी असं सटकल्यासारखी होते, स्टीलचेच भांडे दोन्ही पण असल्यामुळं. गावाकडं कसं तवलीत शिजवतात आणि हे चाटू असतो त्याच्याने असं खीर अशी छान अशी गरगटून घेतात. पण आपलं हे दोन्ही भांडे स्टीलचे असल्यामुळे थोडी थोडी सटकते आणि एकदम अशी मऊ गरगटली जात नाही खीर. त्याच्यामुळं मग ठीक आहे म्हटलं. आणि जे असं आहे ते तरी दोन तीन वेळा आपण असं अधूनमधून चेक करून शिजवून घ्यायची खीर, छान शिजते. मग छान शिजलेली आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकला आहे आणि खोबरंही टाकलं आहे. गूळ आणि खोबरं छान असं शिजलं जातं खिरीमध्ये. थोडा वेळ मंद गॅसवरती आपण असं मिक्स करून ठेवून द्यायचं आणि छान असं शिजतं. मग थोडाच वेळ वरतीच असं झाकण ठेवून द्यायचं, शिजू द्यायचं. तोपर्यंत मला बाकीचंही थोडंसं काम आवरायचं होतं, स्वयंपाकही केला होता. आणि अशा पद्धतीने आपली खीर तयार आहे. आता जे थोडे थोडे जे गुळाचे खडे आहे ते विरघळून जातात गरमीमुळे, आपला मंद गॅस सुरूच आहे. तर नंतर मग याच्यामध्ये टाकून घ्यायची ती म्हणजे सगळा गूळ मेल्ट झाला, छान अशी शिजली गेली खीर की त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी वेलची पूडही इथे टाकलेली आहे आणि छान अशी आपली गुळाची छान खीर तयार आहे. आमच्या गावाकडे मंदिरात अशीच खीर बनवतात, पण ते भरडून आणले जातात आणि म्हणजे ते कणीसारखी असते ती बनवतात. मंदिरामध्ये खूप छान टेस्टी प्रसाद लागतो तो मंदिरातला पण. याच्यामध्ये तुम्ही बडीशोपही भाजून वाटून टाकू शकता. तर अशा पद्धतीची आपली खीर तयार आहे. मग मी वाटीत प्रसादासाठी खीर काढली, त्याच्यावरती तूप टाकलं, दूध टाकलं आणि हा सुंदर असा खिरीचा प्रसाद आपण आता देवाला दाखवणार आहोत. अशा पद्धतीने माझी खीर तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही अशी करता का तेही सांगा. मग मी आता माझं स्वतःचं आवरून घेत होते आणि फुलं वगैरे सर्व असं घेऊन मी निघाले आहे आता मंदिरात, राम मंदिरात.
तर थोडा वेळ आहे म्हटलं, पावणे बारा झाले होते, जवळ आहे मंदिर तर आपण जाऊ शकतो. म्हटलं चला आता जाऊयात गुलाल उधळायच्या पहिले. तर इथं आलो तर अशी गर्दी होती, लाईनला आम्ही थांबलो आणि एवढी जास्त नव्हती आम्ही आल्यानंतर गर्दी, पण असं होते भरपूर असे लोक. तर असे आम्ही लाईनला थांबलो आणि सुंदर असं भजन चालू होतं, एवढं छान वाटत होतं. जराशी माझी तब्येत ठीक नव्हती तरी पण म्हटलं चला आपण जाऊयात मंदिरमध्ये, छान वाटेल आपल्यालाही. आणि वर्षातून एकदाच असते रामनवमीचा सण, असं प्रत्येक कुठलाही सण आपण वर्षातून एकदा असतो. म्हटलं चला जाऊयात, हा दिवस पुन्हा येणार नाही आपलं. म्हटलं आपण दुसऱ्या दिवशी जाऊ शकतो, साधं असं मंदिरात जायचं असेल तर. पण हा जो क्षण, हा सोहळा आहे तो हा आपल्याला जायचा आहे. म्हटलं चला आम्ही जातो तेव्हाच तिथे पाळणा सुरू झाला. मला वाटत होतं पाळण्यापर्यंत पोहोचू की नाही, आपला हात लागेल की नाही, पण तर असं वाटत होतं. पण ठीक आहे म्हटलं, लाईनमध्ये तर थांबलो होतो, जे होईल बघूयात. तर इथं तुळस होती, खूप छान वाटत होतं. तुळशीचीही तिथे छान अशी पूजा करून घेतली आणि लाईन आम्ही पुढे कंटिन्यू केली. तर पुढे लाईन अशी आपली संपतच होती, तेवढ्यात तिथे आपले पाळणे सुरूच होते, ऐकायलाही येत होतं. असं वाटत होतं की आपण तिथेच आहोत पाळण्याच्या जवळ, पण ठीक आहे सर, आपल्याला इथे दर्शन झालं. एक खूप छोटीशी इथं देवळी होती. तुम्ही काय म्हणता, इथून छान असं आपलं श्रीराम प्रभूचं, सीतामय्याचं, लक्ष्मण भैयाचं इथं छान आणि आपलं सर्वांचं इथं छान दर्शन झालं. तिथून दर्शन घेतलं. छोटंसं इथे देवळी होती त्याच्यामधून आणि पुढे आलो. इथं छान आपलं हार वगैरे घालून पूजा छान मी करून घेतली. त्याच्यानंतर दर्शन घेतलं. एवढं छान वाटत होतं की काही सांगू नका. इथंपर्यंत पोहोचलो आपण असं वाटत होतं त्यावेळेत, ज्या वेळेत आपल्याला इथं पोहोचायचं होतं त्यावेळेत असं छान सुंदर दर्शन आपलं झालेलं आहे. पाहू शकता, खूप छान प्रसन्न वाटत होतं. आणि पुढे मग इकडे साईडला येऊन थोडंसं थांबलो. मग पाळण्यापर्यंत पोहोचेल की नाही असं वाटत होतं, पण शेवटी पाळण्यापर्यंत पोहोचले आणि दर्शनही घेतलं. इथून सुरू झाले ते आरती, नामस्मरण, आरतीचाही लाभ मिळाला. तर खूप छान वाटलं. सुंदर असा इथं शंखनाद होतो आणि शंखनाद झाल्याच्या नंतर इथे छान असं भजन सुरू होतं. श्रीराम जय राम जय जय राम. सर्वजण असे खूप इथे लोक मोठ्या संख्येने आलेले होते आणि छान असं सर्वांच्या मुखातून एकच निघत होतं, ती म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम असं सुंदर भजन चालू होतं. त्याच्यानंतर थोड्याच वेळात सर्वांनी असे इथे भजन सुरू केलं. त्यानंतर सगळ्या सर्वांनी स इथे एकमेकांना सांगितलं, ज्यांनी आरत्या आणल्या होत्या, आता आपण आरती करायची आहे. तर प्रत्येकालाच इथं पाळण्याजवळ यायचं होतं, हात लावायचा होता, दर्शन घ्यायचं होतं. मला तर एवढं छान प्रसन्न वाटत होतं की आपल्याला हात लावायला पाळण्याला भेटला. मी लाईनमध्ये होते तेव्हा वाटलं नव्हतं की आपण तिथंपर्यंत पोहोचू, पण इच्छा असली ना मनात की सर्व होतं. आणि मला जर थोडंसं बरं वाटत नव्हतं तर इतकं छान इथे वाटत होतं आल्यानंतर की काय सांगू नका. तर मनात आपण काहीतरी इच्छा धरतो की मला तिथे लाईनमध्येच वाटत होतं की आपल्यापर्यंत आपण पाळण्यापर्यंत पोहोचावं, हात लागावा पाळण्याला, दर्शन छान व्हावं. तर अशीच माझ्या मनात इच्छा होती आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली. मग खूप प्रसन्न वाटत होतं. त्यांच्यानंतर इथे सुरू झाली ती म्हणजे आरती. आणि आरती सुरू झाल्याच्यानंतर पहिले तर एका गुरुजींनी आरती केली आणि थोडा वेळ त्यांनी नंतर सर्वांनाच थोड्या थोडा वेळ असं आरतीचा लाभ देत होते. सर्वच बायकांना ज्या समोर होत्या तेवढ्यांना, मलाही मग दोघी तिघींना दिल्यानंतर मलाही वाटलं की आपल्यापर्यंत ही आरती पोहोचेल का, तर खरंच असं झालं आणि सर्वांनाच त्यांनी थोडा थोडा वेळ आरती घ्यायला देत होते. खूप छान वाटलं आपल्या हातून आणि इथे आरती आज झाली. आणि तुम्ही पाहू शकता किती गर्दी इथे झालेली होती. आम आम्ही आलो तेव्हा एवढी गर्दी इथे नव्हती, तर आता मंदिर असं फुलून निघालं होतं, इतकी गर्दी झाली होती. दर्शनाला रांग ही खूप मोठी लागली होती. बाहेर रस्त्याच्या पलीकडे ही रांग गेलेली होती आणि मंदिरात खूप मोठी गर्दी झाली. चौकडेच तुम्ही पाहू शकता एवढे इथे लोक आलेले होते. मंदिर छोटं इथे असल्यामुळे एकदम रस्त्यालगतच मंदिर आहे, तरी एवढी गर्दी झालेली इथे. आणि सगळ्यांची मला तर इतकं छान वाटलं की आपण इतकं म्हणजे वेळेत आलो आणि जे आपण मनात आपल्या वाटत होतं त्या गोष्टी इथं घडल्या. की लाईनमध्ये असताना वाटत होतं की मग आपण दर्शन छान होईल का नाही असं वाटत, ते झालं, दर्शन झालं. पाण्याला हात लागेल की नाही, पाण्यापर्यंत पोहोचू शकेल की नाही, हे आपण आणलेला फुल हार वाहू शकेल की नाही असं वाटत होतं, कारण गर्दी होती आणि अशा वेळेला शक्यतो असं होतं, तर असं वाटत होतं. पण खूप छान दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटत होतं. थकवा आजार कुठे पळून गेला काही कळलं नाही त्या त्या वेळेला तरी. आणि मग सुरू झाली ती म्हणजे आरती.
तुझं काय काम आहे पुढं? भाजन बिजन. पुढं नको जाऊ, भाजन इथं उभी राहता. दर्शन घेतलं होतं का?
तर इथं आरती संपन्न झालेली आहे. नंतर अशी छान आमच्या हस्ते सर्वांच्या आरती झाली, दर्शन झालं, खूप छान वाटलं. असा व्हिडिओ नंतर क्लिक केला आणि तुम्हालाही हा आवाज ऐकायला मिळावा म्हणून मी हा आरतीचा म्यूट केला नव्हता. तर असा प्रसाद आम्हाला तिथे मिळाला लाडूचा. आणि येता येता भगवद्गीता घेतली. व्हिडिओ आवडला असेलच लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटत नेक्स्ट व्हिडिओ.